पंचामृत आणलं होतं ना, तो पंचामृत. धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजानना द्वादशैतानि नामानि यं पठेत शृणुयादपि. विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेतं सर्वविघ्नोपशान्तये.
रामकृष्ण हरी. आज आमच्या घराचा वास्तू होता, त्यानिमित्तानं आचार्य गोपालजी महाराज जोशी पुरोहित आहेत आणि पौरोहित्य करत असताना सर्व शास्त्राला अनुसरून जे आहे त्यानुसार हे पौरोहित्य करतात. आपल्या आमच्या या अमरावती जिल्ह्यामध्येच नव्हे तर विदर्भभर यांची पूर्ण ख्याती आहे. खूप दुरून त्यांच्याकडे निरोप येतात, बोलावून येतं. त्यामध्ये मग वास्तुशांती असू द्यात, मूर्ती स्थापना असू द्यात किंवा एखाद्या म्हणजे जसं आपल्या याच्यामध्ये
जनन शांती वगैरे.
हा जन्मशांती, नक्षत्र शांती हे सर्व काही करतात. तर हे करत असताना आज आमच्याकडे फार महाराजांनी अतिशय सुंदर पूजा मांडलेली आहे. या पूजेमध्ये सर्व काही या ठिकाणी महाराजांनी अतिशय सुंदर केलेली आहे. यामध्ये बघा महाराज हे जे आहेत तर ही नागदेवता कशा करता काढली?
नागदेवता आपण गृहप्रवेश करत असताना सगळ्यात पहिले ही पूजा दाखवा.
हम्म.
गृहप्रवेशाचा कळस आहे हा सगळ्यात पहिले.
हम्म.
दरवाजात आपण जेव्हा पूजा करतो आणि यजमानाला संकल्प देऊन आजूबाजूला हळदीचे थापे मारायला लावतो, त्याचं महत्व असं आहे, हळद ही निर्जंतुक असते आणि या हळदीपासून येणारी कुठली वैज्ञानिक दृष्ट्या जर पाहिलं तर हळदीपासून येणारे वारे हे निर्जंतुक होऊन येतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कुठलीही वाईट शक्ती आपल्या घरात येऊ नये.
हम्म.
आजपासून येथे गृहप्रवेश झाला, लक्ष्मीचं आवाहन झालं, वाईट शक्तीला बाहेर थांबवण्याचं काम राहते.
हम्म. हम्म.
म्हणून आपण त्या यजमानाला आणि त्यांच्या धर्मपत्नीला हळदीचे असे थापे मारायचे सांगत असतो.
हम्म. हम्म. हो.
त्यावेळेस हळदीचे थापे मारल्यानंतर गृहप्रवेश करून तो कळस ती डोक्यावरून घेऊन पूर्ण घरामध्ये फिरत राहते.
हम्म. हम्म. हम्म.
याच्या मागचं की भरल्या घटानं आपल्या घरात भरभराटी येण्यासाठी म्हणून ती लक्ष्मी आपल्या घरात पूर्ण फिरते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर आपण संकल्प करून गृहप्रवेशाची पूजा झाल्यानंतर गणपती पूजन, कळस पूजन, नवग्रह पूजन, नवग्रहाच्या बाजूला आपण सोळा मातृका मांडलेल्या आहेत.
हम्म. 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 हम्म.
मातृकेचं पूजन केलं, आपल्या कुलदेवता कुलस्वामिनीचं आवाहन करून तिथे षोडशोपचार पूजा करून मनोभावे सौभाग्यवायन अर्पण केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर आपण चौसष्ट योगिनी मांडल्यात.
हम्म.
चौसष्ट योगिनीची पूजा ही वास्तुशांतीच्या दिवशीच केल्या जाते.
हा.
सर्वतोभद्र मधात मांडलेला आहे.
हम्म.
तिथे वास्तुपुरुषाची स्थापना केली.
हम्म.
भगवान विष्णू सगळ्यांचं पालन करणारे आहेत, म्हणून आपण विष्णूची पूजा करून तिथे वास्तुपुरुष स्थापन करतो, वास्तूची पूजा करतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे शंकराची प्रार्थना, नागदेवता तिथं स्थापन केलेले आहेत.
हम्म. हो.
नागाची सुद्धा आपण प्रार्थना केली, सगळं काही होईल शंकराच्या सान्निध्यात होईल.
हो.
आता श्रावण महिना, आज षष्ठी तिथी, शनिवार, आपण गृहप्रवेशाचा मुहूर्त घेऊन श्रावण महिन्यात शंकराची सुद्धा पूजा केली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे जे क्षेत्रपाल राहतात, हे काळ्या चौरंगावर आपण पूजा मांडलेली आहे ना, ह्या एकोणपन्नास देवता आहेत, क्षेत्रपाल देवता.
हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
ह्या कधीही आपण कोण्या वेळेस मांडत नसतो, फक्त वास्तुशांतीच्या दिवशीच पूजा केल्या जाते.
हम्म.
ज्यावेळेस नवीन घराची स्थापना करायची असली तेव्हा आपण पूर्ण पहिलं जुनं घर जे होतं ते पाडून प्लॉट तयार केला.
हो. हम्म.
मोकळ्या जागेत ह्या देवता नेहमीसाठी राहतात.
हम्म. हो.
तिथं असंख्य प्रकारचे जीवजंतू राहतात आणि त्या शक्ती पण असतात.
हम्म. हम्म.
विंचू, साप, किडा, मुंगी जे काही असलं त्या सगळ्यांचं तिथं वास्तव्य राहते.
हम्म. हम्म.
बांधकाम झाल्यानंतर ह्या देवता इथे राहत नाही.
हम्म.
घरावर जेव्हा आपण छत्र टाकतो, टिनाचं असो, कवेलीचं असो किंवा स्लॅब असो, अशा ठिकाणी ते राहत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून त्यांना आज आपण जो महानैवेद्य तयार केला क्षेत्रपालाचा, भात शिजवला, त्याच्यावर दिवा ठेवून पिवळी मोहरी उडी असं आपण बाहेर महादान नेऊन ठेवलं.
हम्म. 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 हम्म.
त्यांना एक विनवणी करून सांगायचं असते की आजपर्यंत तुम्ही इथं होते, आता आम्ही राहायला आलो, तुम्हाला चारी वाटा मोकळ्या आहेत, आम्हाला प्रसन्न होऊन आशीर्वाद देऊन तुम्ही इथून निघून जा.
हम्म. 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 हम्म.
म्हणून आपण त्यांना बाहेर तो नैवेद्य ठेवत असतो.
हम्म.
वास्तुपुरुष हा एक राक्षस होता.
हो.
त्या वास्तुपुरुषानं सगळ्या देवी देवतांवर विजय मिळवला.
हम्म. हम्म.
देवतांना विचार पडला होता, याचं जर अधिपत्य असलं तर आपल्याला जागाच राहणार नाही.
हम्म. हम्म.
म्हणून या सगळ्या देवतांनी एकी करून त्या वास्तुपुरुषाला पराभूत केलं.
हम्म.
खाली पडल्यानंतर त्यांच्या मुखातून एक शब्द असा निघाला की मी जेवढ्या जागेत पडलेला आहो तेवढाच वास्तू.
हम्म. हम्म. हम्म.
आपण म्हणतो ना की गेल्यानंतर आपली गावाच्या बाहेर साडेतीन हात जागा असते, असं एवढं मोठं हे भूमंडळ होतं.
हो. हम्म. हम्म.
हे सगळं विसरून त्या वास्तुपुरुषाने एवढं सांगितलं की माझ्या पुरताच वास्तू राहील.
हम्म.
गावात सगळीकडे जागा असतात, पण आपला प्लॉट तयार झाल्यानंतर त्याला चारी भिंती घातल्यावर त्या जागेचा मालक एकटाच राहते आणि त्या मालकाला आपण वास्तुशांतीच्या दिवशी सर्व यथासांग पूजा सांगून वास्तुपुरुष प्रसन्न करून घ्यायसाठी इथं ही पूजा केलेली असते.
हम्म.
जशा ह्या देवी देवता सगळ्या वास्तुपुरुषाला पराभूत करण्यासाठी आल्या होत्या, त्यांच्यावर विजय मिळवला, तसाच विजय मिळवण्याच्या बाबतीत आपण ही सगळी पूजा यथासांग करून त्यांना जेवण द्यायचं म्हणजे होम हवन केलं.
हम्म. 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 हम्म.
म्हणून पहिले त्यांचं आवाहन केलं, षोडशोपचार पूजा केली, नंतर होम हवन केलं.
हम्म.
अशा पद्धतीने आपण वास्तुशांती करून आज इथं राहायसाठी आलेला आहोत.
वास्तुपुरुष आपल्याला सुख समृद्धी, आनंद, भरभराटी, सगळं वैभव प्राप्त करू. रामकृष्ण हरी.
तर आज हरिभक्तपरायण आमचे आचार्य गोपालजी महाराज जोशी यांनी आमच्या घराचा वास्तू केला. आता वास्तुपूजा का करावी? अनेक लोकांना असं वाटतं विनाकारण उभं काहीतरी आहे, बाकी अवांतर विषयात आपल्याला बोलायचं नाही, परंतु यामध्ये हे काहीतरी नाही आहे. म्हणजे आता काही हा वैज्ञानिक आधार आहे, शास्त्राचा आधार आहे.
शास्त्राचाही आधार आहे आणि वैज्ञानिक पण आहे.
कसं राहते जे ग्रह आहेत, ग्रहशांती, ग्रहशांती आवश्यक आहे जीवनामध्ये. काही लोकांना असं वाटतं ग्रहशांती, ग्रह खूप लांब राहिले, तारे कुठे आहेत, चंद्र कुठे आहे, तुमचा शनी मंगळ कुठे आहे. पण जेव्हा सॅटेलाइटचा म्हणजे जमाना नव्हता तेव्हाही आमच्या ऋषीमुनींनी, साधू संतांनी सांगून ठेवलं होतं की बुवा इथून सूर्य सूर्याचं अंतर किती आहे, मंगळाचं अंतर किती आहे, चंद्राचं अंतर किती आहे.
हे सगळं ध्यानधारणेच्या साधनेवर.
आणि ध्यान धारणेच्या साधनेवर ऋषीमुनींनी हे अंतर काढलेलं आहे आणि ते आजही परफेक्ट जेवढं सांगितलं आहे आपल्या शास्त्रामध्ये तेवढंच आहे. आणि विशेष म्हणजे काही लोकांना हे शास्त्र जरा मिथ्या वाटत असेल, पण मिथ्या नाही आहे. कारण सांगतो की ते असं आहे की या शास्त्रामध्ये जेव्हा आता आपण विज्ञान सांगते की बाबा या दिवशी चंद्रग्रहण लागणार, परंतु चंद्रग्रहण सूर्यग्रहण लागण्यासाठी जे आमचं पंचांगशास्त्र आहे हे पंचांगशास्त्र आधीच सांगते. आणि पंचांगी शास्त्रामध्ये जे सांगितलं की इतक्या वाजून इतक्या मिनिटांनी इतक्या सेकंदांनी तेव्हा लागणार आहे.
ग्रहण लागणार आहे,
आणि तेव्हा घट म्हणजे घटीपोळा होते आणि ते काही लोकांना कळत नव्हते.
घटीपळ
जसं आता एक कोस म्हणजे दोन मैल, आता एक कोस म्हणजे तीन किलोमीटर, अशा प्रकारे थोडंसं याच्यामध्ये अंतर पडत गेला.
किलोमीटर.
तर महाराजांच्याकडून मी माझ्या स्वतः मुलांच्या शांती करून घेतलेल्या आहेत. आणि मी माझ्या जीवनामध्ये आजपर्यंत मी जेव्हा द्विधामध्ये येतो, कारण मला काही थोडंफार फार मला ज्ञान नाही आहे, पण थोडंफार जे आहे तेव्हा मी एक महाराजांना मी फोन करतो किंवा विचारतो आणि बोलवतो की महाराजांनी फक्त म्हणावं, महाराज मी हे करू का? फक्त ब्राह्मणाच्या मुखातून हो नाही काय सुद्धा निघायला पाहिजे. त्यानुसार मी महाराजांचं एक ब्रह्मवाक्य समजून माझ्या कार्याला मग पुढे सुरुवात सुरुवात करतो की ज्या ठिकाणी मी द्विधामध्ये पडलो, हे करू की न करू, काय करावं काय न करावं, अशा स्थितीमध्ये एक ब्रह्मवाक्य समजून मी हे काम करत असतो. तर माझ्या घरामध्ये आज महाराज आले, आज ब्राह्मण भोजन झालं आणि त्यानंतर विशेष म्हणजे आमचं वास्तुपूजन झालं. तर महाराजांना आज मी विनंती केली, आग्रह केला की महाराज आम्हाला थोडक्यात वास्तूबद्दल सांगा. तर त्यानुसार महाराजांनी आपल्याला सांगितलं आणि महाराज आज मी महाराजांना म्हणजे नमस्कार करतो, शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि आमच्या परिवाराकरता अशाच प्रकारे तुम्ही सतत येत राहावं हीच विनंती करतो.
माऊलीची कृपा सगळे. <laughs> नाही नाही, येत राहील, येत राहील.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.